तुम्हाला कुसुमाग्रज जर तुम्हाला विचारलं कोणी तर या ठिकाणी बघा, कुसुमाग्रज जर तुम्हाला विचारलं तर कुसुमसोबत तुम्हाला विष्णू आठवायला पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. केशव कुमारसोबत तुम्हाला काय आठवायला पाहिजे तर केशव कुमार जे आहे तर या ठिकाणी तुम्हाला कुंभार आठवायला पाहिजे. आणि या ठिकाणी केशव सूतमध्ये तुम्हाला काय आठवायला पाहिजे तर केशव सूतमध्ये केशव सूत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा कोणतीही जरी असली तरी या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात. TCS असेल, IBPS असेल, पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल किंवा कोणतीही जरी परीक्षा असली तरी या विषयावर टोपण नावावर प्रश्न हा असतो. कुसुमाग्रज असेल, केशव कुमार असेल, केशव सूत असेल, हे प्रश्न आपल्याला वाचायला सोपी जातात, परंतु आपल्याला जेव्हा परीक्षेमध्ये हे प्रश्न दिसतात तेव्हा आपलं कन्फ्युजन त्या ठिकाणी 100% होतं. वर काही प्रश्नामध्ये तुम्हाला कुसुमाग्रज हे कोणत्या नावानं ओळखल्या जातात असा प्रश्न विचारतात, काही ठिकाणी विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव काय आहे असा प्रश्न विचारतात. तीन जे हे नावं आहेत ते तीन नावं टोटली कन्फ्यूज करणारे आहेत, परंतु आजच्या नंतर तुमचं कन्फ्युजन होणार नाही ही 100% मी गॅरंटी देऊ शकतो. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जी ट्रिक्स आहे ती ट्रिक्स आहे कुसुमने विष्णूच्या डोक्याची शपथ घेतली, बस एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, कुसुमने विष्णूच्या डोक्याची शपथ घेतली एवढं लक्षात तुम्हाला ठेवावं लागणार आहे. यामध्ये काय करायचं आहे बघा, यामधला कुसुम घेतला आपण आणि यामधला आपण विष्णू घेतलेला आहे, बस. कुसुमाग्रज यांचं टोपण नाव काय आहे तर विष्णू वामन शिरवाडकर आहे. शिर जर तुम्हाला पाहिजे असेल, जर डोकं जर पाहिजे असेल तर शिर म्हणजे डोकं या ठिकाणी होतं, परंतु याची आपल्याला गरजसुद्धा लागणार नाही. तुम्हाला कुसुम आणि विष्णू यावरूनच तुम्हाला हा विषय समजणार आहे. आपल्याला कोणाच्या नावासोबत काही छेडछाड करायची नाही आहे, परंतु आपल्याला ट्रिक्ससाठी आपल्या लक्षात राहावं यासाठी आपल्याला अशा प्रकारचा प्रयत्न आपण या ठिकाणी करतो आहे. एकच ट्रिक्स लक्षात ठेवायची, कुसुमने विष्णूच्या डोक्याची शपथ घेतली, यामधला कुसुम घेतला आपण आणि विष्णू वामन शिरवाडकर हे त्यांचं नाव आहे. आता यानंतर जेव्हा तुम्हाला हा प्रश्न येईल तेव्हा तुमच्या लक्षात कुसुम सोबत विष्णूंनी शपथ घेतली हे तुमच्या लक्षात येईल आणि तुमचं उत्तर त्या ठिकाणी निघून जाईल. कुसुमाग्रज यांचं टोपण नाव विष्णू वामन शिरवाडकर हे आहे. ओके, त्यानंतर पुढचा नाव आहे केशवसूत. केशवसूतमधली एकदम सोपी ही ट्रिक्स आहे आणि या ट्रिक्समध्ये तुम्हाला फक्त काय करायचं आहे तर या ठिकाणी बघा, सूत हे लक्षात ठेवायचं आहे. सूत यामध्ये दामले आणि जमले हे फक्त तुम्हाला या ठिकाणी रायमिंग वर्ड्स, दोन रायमिंग वर्ड्स लक्षात ठेवायचे आहेत. केशवसूत यांना कोणत्या नावाने ओळखले जाते तर त्यांना कृष्णाजी केशव दामले या नावाने ओळखले जाते. यामधलं सूत तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर काय सूत जमले आपण म्हणतो ना प्रेम प्रकरणमध्ये वगैरे काही ठिकाणी त्याचं सूत जमलं असं म्हणतो आपण, त्याचं सूत जमलं असं जर आपण म्हटलं तर काय जमलं, त्याचं सूत जमलं. आणि जमले आणि दामले हा एक रायमिंग वर्ड्स आहे. यावरून तुम्हाला ज्या ठिकाणी केशवसूत येईल त्या ठिकाणी केशवसूत यांचं पूर्ण नाव काय असा प्रश्न जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला सूत आणि जमले हे लक्षात आलं पाहिजे. किंवा मग तुम्हाला कृष्णाजी केशव दामले यांना कोणत्या टोपण नावाने ओळखल्या जातात तर तुम्हाला दामले आणि जमले हे तुम्हाला लक्षात या ठिकाणी लक्षात तुम्हाला या ठिकाणी यायला पाहिजे. ओके, सूत आणि जमले ही ट्रिक्स तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे, सूत जमले. ओके, त्यानंतर पुढची ट्रिक्स आहे आपली ओके, केशव कुमार. केशव कुमार म्हणजे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. केशव कुमार यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर प्रल्हाद केशव अत्रे हे त्यांचं पूर्ण नाव आहे, ज्यांना केशव कुमार या टोपण नावाने ओळखले जाते. आता या ठिकाणी आपल्याला ट्रिक्स अशी लक्षात ठेवायची आहे की कुंभाराने भक्त प्रल्हादाला घडवले. बस, कुंभाराने भक्त प्रल्हादाला घडवले. आपल्याला केशव कुमार जे आपण केलं तर केशव कुंभार आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. कुंभार म्हटल्याबरोबर तुम्हाला घडवणारा आठवेल आणि त्यांनी कोणाला घडवलं तर प्रल्हादला त्यांनी, फक्त प्रल्हाद जे आहे त्या भक्त प्रल्हादला त्यांनी घडवलं, एवढं लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे केशव कुमार यांचं टोपण नाव, प्रल्हाद केशव अत्रे यांचं टोपण नाव जे आहे हे केशव कुमार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. केशव कुमार यांचं पूर्ण नाव काय आहे तर प्रल्हाद केशव अत्रे आहे, हे लक्षात ठेवा. आणि कुंभाराने भक्त प्रल्हादाला घडवले हे लक्षात ठेवा. तर या ठिकाणी तुम्हाला कुंभार फक्त लक्षात ठेवायचं आहे आणि त्याने काय घडवलेलं आहे तर प्रल्हादाला त्यांनी घडवलेलं आहे. प्रल्हाद केशव अत्रे, केशव कुमार. ओके, अशा प्रकारच्या जर ट्रिक्स तुम्हाला आवडत असतील, जर तुमच्या माइंडमध्ये फिट होत असतील तर तसं तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे आणि आपण त्यावर वेगवेगळ्या विषयावर, ते नद्या आहेत, पर्वत आहेत, नॅशनल हायवे आहेत, तर अशा प्रकारच्या ट्रिक्स आपण या ठिकाणी बनवू शकतो. आपलं स्वतःचं चॅनल आहे, त्या कारणामुळे आपल्याला त्या ठिकाणी अभ्यास असेल किंवा माहिती असेल किंवा अजून काही घटक असतील ते सुद्धा आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. अशा प्रकारचे ह्या सर्व ट्रिक्स असणार आहेत. तर कुसुमाग्रज, केशव कुमार आणि केशवसूत या ठिकाणी कन्फ्यूज आता व्हायचं नाही आहे, अजिबात कन्फ्यूज या ठिकाणी व्हायचं नाही आहे तुम्हाला. आता या ठिकाणी तुम्हाला कुसुमाग्रज जर तुम्हाला विचारलं कोणी तर या ठिकाणी बघा, कुसुमाग्रज जर तुम्हाला विचारलं तर कुसुमसोबत तुम्हाला विष्णू आठवायला पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. केशव कुमारसोबत तुम्हाला काय आठवायला पाहिजे तर केशव कुमार जे आहे तर या ठिकाणी तुम्हाला कुंभार आठवायला पाहिजे. आणि या ठिकाणी केशव सूतमध्ये तुम्हाला काय आठवायला पाहिजे तर केशव सूतमध्ये केशव सूत जमले, जमले आपल्याला या ठिकाणी शब्द हा आठवायला पाहिजे. म्हणजे आपलं काय होईल तर कुसुम या शब्दावरून आपल्याला विष्णू हे नाव लक्षात येईल. कुसुमचं आणि विष्णूने कुसुमने विष्णूच्या डोक्याची शपथ घेतली, म्हणजे आपल्याला या ठिकाणी कुसुमसोबत विष्णू हे नाव क्लिअर झालं, म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर हे नाव क्लिअर झालं कुसुमाग्रज यांचं. केशव कुमारचा जर विचार केला तर केशव कुमार या ठिकाणी आपण कुंभार केलेला आहे. कुंभाराने कोणाला घडवलेलं आहे तर प्रल्हादाला घडवलेलं आहे, तर प्रल्हाद केशव अत्रे हे आपलं नाव आपल्या लक्षात त्या ठिकाणी येऊन जाणार आहे. त्यानंतर केशव सूत आहे, तर काय जमलं होतं आपलं केशव सूत, सूत जमलं होतं, तर आपलं काय आहे दामले हे आपल्या ठिकाणी आपलं त्या ठिकाणी नाव लक्षात यायला पाहिजे. अशा प्रकारचे हे सर्व ट्रिक्स असणार आहे. ओके, काय होते ट्रिक्स? केशव सूत, कृष्णाजी केशव दामले, त्यानंतर कुसुमाग्रज, विष्णू वामन शिरवाडकर आणि त्यानंतर केशव कुमार, प्रल्हाद केशव अत्रे. आता या ठिकाणी तुम्ही कन्फ्युजन व्हायची तुम्हाला आवश्यकता नाही. कुसुमाग्रज पुन्हा पहा, तुमचे आता पाठ झालेले आहे 100%. कुसुमवरून तुम्हाला विष्णू आठवलं, कुमारवरून तुम्हाला कुंभार आठवला आणि प्रल्हाद आठवला, त्यानंतर केशव सूतवरून तुम्हाला सूत जमलेवरून दामले आठवलं. त्या कारणामुळे आता तुम्हाला कन्फ्युजन व्हायची या ठिकाणी गरज राहणार नाही. हे अशा प्रकारचे जे काही प्रश्न असतात हे टोटल कन्फ्युजन करणारे प्रश्न असतात. आपल्याला जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याला हे सोपं वाटते, आपण पाठ करतो केशव सूत कृष्णाजी केशव दामले, केशव सूत कृष्णाजी केशव दामले, त्यानंतर कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर. परंतु ज्या वेळेस प्रश्न येतो त्यावेळेस सर्व कन्फ्युजन या ठिकाणी आपलं होतं. रानकवीसुद्धा आहे, रानकवी कुणाला म्हणतात, त्यानंतर मग अजून काही टोपण नावं आहेत, अज्ञातवासी आहे, लोकहितवादी आहे, तर अशा प्रकारच्या सुद्धा ट्रिक्स आपण घेणार आहोत. परंतु जास्त कन्फ्यूज करणारे जे नाव आहेत, हे नावं तीनच नावं आहेत, त्या कारणामुळे ही ट्रिक्स आपण अगोदर घेतलेली आहे. ओके, पुन्हा एकदा पहा, कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमने विष्णूच्या डोक्याची शपथ घेतली. त्यानंतर केशव सुत, कृष्णाजी केशव दामले, काय जमले? सूत जमले आपले. ओके, त्यानंतर भक्त प्रल्हाद, भक्त प्रल्हादाला कोणी घडवले तर कुंभाराने घडवले, केशव कुंभार, प्रल्हाद केशव अत्रे. ओके, कोणाच्या नावाची छेडछाड करण्याचा आपला अजिबात उद्देश नाही आहे, परंतु आपल्या लक्षात राहावं यासाठी हा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. ओके, धन्यवाद, thank you.